लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव तालुक्याला शनिवार व रविवारचा दिवस अत्यंत दुःखद असा ठरला असून या दोन दिवसात कोपरगाव तालुक्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याने कोपरगाव तालुक्यावर एक प्रकारे शोककळा पसरल्याचे चित्र आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यात येवला रोड अभिषेक ॲग्रो समोर शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास प्रसाद रत्नाकर कुलकर्णी या तरुणाचा एस टी बसच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असताना दुसऱ्या दिवशी रविवारी विविध घटनांमध्ये पाच जण मयत झाले आहे. रविवारी पहिली घटना ही मढी येथे घडली असून यात सकाळी पावणे आठ वाजता आपल्या घरात विजेचा शॉक लागून त्यात शेहेचाळीस वर्षीय राहुल बापूसाहेब खैरनार हे जागीच ठार झाले आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान दुसऱ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील यसगाव शिवारातील जिओ पेट्रोल पंपासमोर एका दुचाकीस माल ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी पंचावन्न पंचवीस याने जोराची धडक दिली असताना त्यात नंदुबाई तुळशीराम जाधव वय अठ्ठेचाळीस या गंभीर जखमी होऊन त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. तर दुचाकी चालक पती तुळशीदास जाधव हे गंभीर जखमी झाले आहेत. हे दोघे येवला तालुक्यातील रहिवासी आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटना घडल्यानंतर ट्रक चालक आरोपी फरार झाला होता. तिसऱ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील मयत समीर मोहम्मद शेख वय चौतीस राहणार कोळगाव थडी हा धारणगाव शिवारातून दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनाने मयताच्या होंडा ऍक्टिवा या दुचाकीस जोराची धडक दिली असता तो ठार झाला आहे. या प्रकरणी अमीर मोहम्मद शेख राहणार कोळगाव थडी यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच चौथ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील सत्तर वर्षीय नानासाहेब शिवराम चंदनशिव यांना मृत अवस्थेत कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पाचव्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील यसगाव शिवारातील विहिरीत अलका उर्फ गौरी संजय पवार राहणार कसबे वणी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक ही बावीस वर्षीय महिला विहिरीतील पाण्यात पडून बुडून मयत झाल्याची खबर संजय दगू पवार मूळ राहणार साई कॉर्नर कोपरगाव हल्ली राहणार कसबे वणी नाशिक यांनी तालुका पोलिसांना दिली असता तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वरील सर्व घटनांचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करीत आहेत.
कोपरगाव तालुक्यातील या सहा जणांच्या मृत्यूने कोपरगाव तालुक्यावर शोककळा पसरली आहे.